आपल्या घरामध्ये, घराच्या कंपाऊंडिंगमध्ये, समोरचा परिसरात जर कोणी आपला एखादा अनोळखी व्यक्ती आला, एखादा बाहेरचा कोणी आला, तर आपण त्याला जाब विचारतो की तू आमच्या सोसायटीमध्ये, आमच्या घराच्या अंगणामध्ये, आमच्या परिसरामध्ये तू कसं काय फिरतोय, काय काम आहे तुझे इकडं? जर तुम्ही आपल्या घरावरती, आपल्या परिसरावरती एवढं लक्ष बारकाईने देतात, तर मग आपल्या महाराष्ट्रावरती का लक्ष देत नाहीत? आपल्या महाराष्ट्रामध्ये असे कित्येक आहेत की जे बाहेरून येत आहेत, इथे स्वतःचं अस्तित्व निर्माण करतायत, स्वतःचं व्यवसाय निर्माण करतात, उद्योगधंदा निर्माण करतात, स्वतःला टिकवण्याचा प्रयत्न करतायत. मग आपलं महाराष्ट्र घर नाही आहे का? मग आपण त्यांना का नाही जॉ जॉब विचारत की तुझं काय काम आहे इकडं? प्रत्येक मराठी माणसांनी या अशा गोष्टींना, अशा लोकांना व्यवस्थित आळा घालायचा, कारण आपलं महाराष्ट्र एक घर आहे आणि या घराच्या परिसरामध्ये जर आलं तर प्रत्येक मराठी माणसाचं काम आहे की समोरच्या व्यक्तीला, आपल्या अंगणामध्ये आलेल्या व्यक्तीला जाब.